पनवेल तालुका पोलीस ठाण्यातर्फे कोंम्बिंग ऑपरेशन. navimumbaipolice आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ 2चे उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 3 मेच्या रात्री 8 वाजेपासून पहाटे 4 वाजेपर्यंत कोंम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आलं. कोनगाव, वावंजे, वाकडी, शेड्यूल नाका, नेरे, सायगाव येथे कोंम्बिंग ऑपरेशन अंतर्गत कारवाई करण्यात आली. अलर्ट कारवाईत विविध प्रकारचे 32 गुन्हे दाखल करण्यात आले असून 22 जणांना वॉरंट, समन्स देण्यात आलेत. पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाकाबंदी, पायी पेट्रोलिंग, हॉटेल लॉजची तपासणी करून फरार तडीपार गुंडांची तपासणी केली आहे. नाकाबंदी दरम्यान 52 वाहनांची तपासणी करण्यात आली. या कोंम्बिंग ऑपरेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्यासह एक पोलीस निरीक्षक, 8 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 43 अंमलदार, 2 ट्रेकिंग RCP पथक सहभागी झाले होते, अशी माहिती पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांनी दिली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.